वाचन करणाऱ्या लोकांसाठी पुस्तक आदान प्रदान सोहळा म्हटला तर मोठी आनंदाची पर्वणी, हो ना? pai'sfriendslibraryतर्फे dombivaliत हा पुस्तक आदान प्रदान सोहळा आयोजित केला होता. मीही गेली होती. चला तर मग तुम्हालाही घेऊन जाते या पुस्तक नगरीमध्ये. स्वतःकडची वाचलेली आणि सुस्थितीत असलेली पुस्तके देऊन त्या बदल्यात तेवढीच दुसरी पुस्तकं घ्यायची, यालाच म्हणतात पुस्तकांचं आदानप्रदान. आपल्या हातात आलेल्या पुस्तकामध्ये अजून काय काय दडलंय हे तपासून पाहणं आणि नंतर पुस्तक घेणं ही मजा काही वेगळीच. तिथे एक लाखापेक्षा जास्त पुस्तकं होती आणि त्याची विभागणी दोन भागामध्ये केली होती. तिथलं वातावरण खूपच प्रसन्न वाटत होतं. माझ्या शब्दात सांगायचं झालं तर तिथे पुस्तक आदानप्रदानचं टायटल सॉन्ग होतं, ते तिथे चालू होतं. त्याचबरोबर शाळेचे विद्यार्थी तिथे भेट देत होते आणि जाता जाता सर्व मुलांना ग्रुप फोटोसाठी तिथे एकत्र उभे करायचे आणि त्यानंतर जो वंदे मातरमचा जयघोष व्हायचा तो शब्दात मांडणं तरी शक्य नाही आहे, त्यासाठी अनुभवच घ्यावा लागेल. त्यासाठी तुम्हाला ह्या वर्षी नाही जमलं असेल पण ने पुढच्या वर्षी हा आदान प्रदान सोहळा असाच चालू राहणार आहे, तर पुढच्या वर्षी नक्की भेट द्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथे दोन दालन होते आणि मी आता ह्या ज्या दालनमध्ये उभी आहे त्या दालनमध्ये आपण जी पुस्तके वाचली आहेत ती त्या तिथे सबमिट करायची आणि त्या बदल्यात आपल्या आवडीची पुस्तके तिथे घ्यायची, असं हे दालन होतं. त्यानुसार मी चार पुस्तकं रिटर्न केली आणि माझ्या आवडीची ही चार पुस्तके मला मिळाली. आणि हे आहे नवीन पुस्तकांचे प्रदर्शन व विक्री असं हे दुसरं दालन, ज्यामध्ये आपण पुस्तकं खरेदी करू शकतो. इथे मराठीची ये नगरी अशी यंदाची थीम होती. त्यात मराठी भाषेचा प्रवास, निर्मिती, भाषा म्हणजे काय याला अनुसरून सजावट करण्यात आली होती. खूप सारी पुस्तकं एकाच छताखाली पाहण्याची संधी pai'sfriendslibraryने दिली होती. Thank you, धन्यवाद. आणि या पुस्तक नगरीमध्ये मलाही रमायला आवडलं आणि पुढच्या वर्षी पुन्हा भेट द्यायलाही आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.